कुणबी समाजोन्नती संघ शहापूर तालुका गुणगौरव सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा. दरवर्षीप्रमाणे यंदाही शहापूर शहरातील प्रिताश्री लॉन्स येथे कुणबी समाजोन्नती संघ शहापूर तालुका कार्यकारी मंडळ, विश्वस्त मंडळ, सांस्कृतिक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्राचार्य डॉक्टर प्रकाश भांगरत यांच्या अध्यक्षतेखाली गुणगौरव सोहळ्यात सेवानिवृत्त कर्मचारी, विशेष प्रावीण्य मिळवलेले गुणीजन, 10वी 12वी विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. डॉक्टर प्रकाश भांगरत यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. यावेळी विद्यार्थ्यांना डॉक्टर अंकुश व ब्रिगेडियर निलेश पाटील यांनी करिअर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमप्रसंगी संघाचे कार्यकारी सदस्य शंकर खाडे, अनंता सेलार, नंदकुमार मोगरे, नाना खाडे, दत्तात्रय विशे, यादव दानके, पुरुषोत्तम बेरे, DK विशे, पद्माकर पडवळ, रमेश मस्कर, जयवंत तारमळे, अनिल निचिते, योगेश हजारे, दत्ता पाटील यांसह अनेक सदस्य तसेच विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक मंडळ अध्यक्ष मनोहर मडके व वैशाली जागरे मॅडम यांनी केले. तालुक्यामध्ये आज कुणबी समाजोन्नती संघाच्या वतीने गुणगौरव सोहळा झाला आणि हा सोहळा तुमच्या अध्यक्षतेखाली झाला आहे, काय सांगा?
शहापूर तालुका कुणबी समाजोन्नती संघ याची स्थापना 1956पासून झाल्यापासून आजतागायत समाजाचे जे ज्येष्ठ श्रेष्ठ धुरीण होते त्यांनी समाजामध्ये शैक्षणिक, सामाजिक पेरणी व्हावी याकरता आणि गुणवत्ताधारी यांना प्रोत्साहन मिळावे याकरता गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याला तेव्हापासून सुरुवात केलेली आहे. आजतागायत 50 वर्ष उलटून गेले, हा कार्यक्रम तेव्हापासून आजपर्यंत चालू आहे. आदरणीय कुडवसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होता. ते आजारी असल्याकारणाने येऊ शकले नाही, त्यामुळं माझ्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडण्यात आला. अनेक गुणवंत विद्यार्थी, अनेक गुणवंत तरुण, अनेक क्षेत्रात प्रावीण्य मिळालेले, स्पोर्ट्समध्ये प्रावीण्य मिळालेले अशा सगळ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. गुणवत्ता ही कोणाची मक्तेदारी राहिलेली नाही, ही या कार्यक्रमातून सिद्ध होते. चांगल्या प्रकारचे गुणवंत विद्यार्थी आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती करतो आहे. ही प्रगती समाजकामीसुद्धा यावी, समाज ऋण म्हणून त्याची त्यांनी खऱ्या अर्थाने परतफेड करावी, अशा प्रकारचं आव्हानसुद्धा मी त्या विद्यार्थ्यांना केलं. कारण आम्हीसुद्धा गुणवंत विद्यार्थी म्हणून या ठिकाणी सत्कारित होतो आणि गुणवंत विद्यार्थी म्हणून आमचा सत्कार केल्यानंतर आम्ही जरी उच्च शिक्षण घेतलं असलं तरी आज समाजाचे ऋण, समाजाला दिशा देणं हे काम आमचं अविरत चालू आहे. आणि हे काम इतरांकडून पण एक दुसरी तिसरी फळी म्हणून इतरांकडून सुद्धा त्यांनी पुढं यावं आणि अविरत पुढं न्यावं असं मी त्या सगळ्या समाजातील ज्यांनी ज्यांनी प्रावीण्य मिळवलेले आहे त्या घटकाला या ठिकाणी विनंती केलेली आहे.
नमस्कार सर्वांना, जय कुणबी. कुणबी समाजोन्नती संघ शहापूर तालुक्याच्या वतीनं सालाबादप्रमाणे होणारा गुणगौरव समारंभ आज पिताश्री लॉन्स, आसनगाव या ठिकाणी मोठ्या दिमाखामध्ये पार पडला. अर्थातच कुणबी समाजोन्नती संघाचे कार्यकारी मंडळ, कुणबी समाजोन्नती संघाचं विश्वस्त मंडळ आणि सांस्कृतिक मंडळ याच्या संयुक्त विद्यमाने नियोजनाने सांस्कृतिक मंडळाचा अध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी या कार्यक्रमाची भूमिका मांडताना मला विशेष आनंद असा होतो की या निमित्तानं इयत्ता 10वीमध्ये, इयत्ता 12वीमध्ये शहापूर तालुक्यातील प्रत्येक विद्यालयातील कुणबी समाजातील प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान झाला. यामध्ये इयत्ता 10वीमधील तब्बल 58 विद्यार्थ्यांचा सन्मान झाला. इयत्ता 12वीमधील 24 विद्यार्थ्यांचा सन्मान झाला. त्याचप्रमाणे सेवानिवृत्त कर्मचारी जे विविध विभागामध्ये काम करत असताना सेवानिवृत्त झाले, अशा 24 कर्मचाऱ्यांचा सन्मान झाला. आणि विशेष प्रावीण्य म्हणजे कला, क्रीडा, MPSC, UPSC, वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग क्षेत्रामधील विशेष प्रावीण्य असलेल्या तब्बल 24 गुणीजनांचा सन्मान या ठिकाणी झाला. मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक, सेवानिवृत्त कर्मचारी आणि गुणीजन यांची उपस्थिती लागली. केवळ उपस्थित न राहता सेवानिवृत्त कर्मचारी आणि विशेष प्रावीण्यमधले जे नोकरदार आहेत, उद्योगपती आहेत, यांनी भरभरून अशी देणगीसुद्धा समाजोन्नती संघाची इमारत जी बांधली जात आहे त्यासाठी दिली गेली. यशस्वी उद्योजक या नात्याने काहींचा सन्मान झाला. या सगळ्यांच्या एकूण जबरदस्त अशा प्रतिसादामुळे आजचा कार्यक्रम यशस्वी झाला असं मी नक्कीच मानतो.